चलो वावी, चलो वावी, चलो वावी. स्वाभिमानी शेतकरी संघटना सिन्नर आणि सिन्नर तालुका दूध व्यावसायिक संघटना आयोजित भव्य दूध परिषद आणि शेतकरी मेळावा मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 4 वाजता तालुक्यातील वावी येथील क्रांतीसूर्य महात्मा फुले सभागृह येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी आणि प्रदेशाध्यक्ष संदीप भाऊ जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली भव्य दूध परिषद आणि शेतकरी मेळावा संपन्न होणार असून तालुकावासीय आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विविध मागण्यांना पाठिंबा द्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. चलो वावी, चलो वावी, चलो वावी.
आपणा सर्वांना ज्ञात आहेच, सिन्नर तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त म्हणून आपल्याला सर्वांना माहीत असल्याने शेतीकडे शेतीचं उत्पन्न होत नसल्यामुळे सर्व शेतकरी शाश्वत शेती म्हणून पशुपालन हा व्यवसाय करत आहेत आणि पशुपालन व्यवसाय करत असताना, दूध व्यवसाय करत असताना दुधालाही माफक असे दर उपलब्ध न झाल्यामुळे तोही तोट्यामध्ये जात आहे. तरी या सर्व कारणाचा विचार करून दुधाला 40 रुपये प्रति लिटर दर मिळण्यासाठी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी साहेबांच्या अध्यक्षतेमध्ये वावी येथे दिनांक 2 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता महात्मा फुले हॉलमध्ये एक दूध परिषद आयोजित केली आहे. तर मी सर्व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना आवाहन करेल का त्यांनी मोठ्या संख्येने त्या मेळाव्यामध्ये सहभागी होऊन तो मेळावा यशस्वी करावा ही विनंती.
मी सिन्नर तालुका शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका अध्यक्ष आत्माराम भोपगार सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की येत्या 2 तारखेला जी दूध परिषद वावी येथे घेण्यात येणार आहे त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी एकत्र यावं आणि दूध परिषदेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे विनंती करतो.
सिन्नर तालुक्यातील सर्व दूध उत्पादक व्यावसायिक शेतकरी बांधवांना मी या माध्यमातून आवाहन करतो, शासनाने बऱ्याच दिवसापासून दूध दरवाढी संदर्भात वेळोवेळी जाहीर केलेलं आहे, परंतु कुठल्याही प्रकारची दूध दरवाढ झालेली नाही. त्याचप्रमाणे शासनाने मधल्या काळामध्ये 5 रुपये अनुदान देतो म्हणून जाहीर केलं आणि त्याला अनेक अटी टाकल्यामुळे ते अनुदानसुद्धा सामान्य दूध उत्पादक शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं नाही. याचा आज विषय विचार जर केला तर शेतकरी फार अडचणीत सापडलेला आहे. दुधाला भाव 25 आणि 26 रुपयापर्यंत भाव आलेले आहे, दुधाचे भाव बी वाढत नाही आणि शासन अनुदान देतंय तर त्याला निकष लावतंय. या सर्व वरतीवरती चर्चा करण्यासाठी तालुक्यातील जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकरी संघटनेच्या वतीनं, त्याचप्रमाणे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं येत्या 2 तारखेला वावी इथं माननीय खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या उपस्थितीमध्ये दूध परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या दूध परिषदेमधून शासनाकडे आपल्यांना दुधाला 3585ला 40 रुपये भाव, त्याचप्रमाणे खाद्याचे वाढलेले भाव नियंत्रणात आणणे, त्याचप्रमाणे शासनाने जे काही 5 रुपये अनुदान दिलेलं आहे ते अनुदान निकष न लावता विना आट शर्ती जे अनुदान सगळ्या शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे आता जे काही दूध प्लॅन्टवाले त्यांना महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीनं पहिल्या औद्योगिक दराप्रमाणे वीज बिल देण्यात येत होते, परंतु आता मागील काही दिवसापासून वाणिज्य वापराप्रमाणे वीज बिल दिल्यामुळे भरमसाठ वीज बिल या दूध चालक सेंटरवाल्यांना येत असल्यामुळे त्याचाही फटका खाली शेतकऱ्यांना त्या भावावरती होत आहे. हे सर्व मुद्दे चर्चेत आणण्यासाठी, शासनाला जाग आणण्यासाठी आपण ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं राजू शेट्टींच्या मार्गदर्शनाखाली दूध परिषद आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहा, हीच या ठिकाणी मी या माध्यमातून सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आणि आवाहन करीत आहे.
सिन्नर तालुका व सिन्नर तालुक्यातील आसपासच्या सर्व तमाम शेतकरी उत्पादकांना सिन्नर तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटना, त्याचप्रमाणे सिन्नर तालुका दूध व्यावसायिक संघटना या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्वजण सर्व दूध उत्पादकांना व तमाम तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की गेल्या 5 ते 10 वर्षापासून दूध उत्पादकांचा प्रश्न हा सातत्याने भासत आहे. दूध उत्पादकांना त्यांचा चारा, पशुखाद्य सर्व गोष्टीचा विचार करता आज दुधाला 26 ते 27 रुपये भाव पडत आहे, परंतु शेतकऱ्याला दुधाची प्रोडक्शन कॉस्ट ही 25 ते 26 रुपये येत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला हा धंदा परिणामी परवडत नाही. त्यामुळे याविषयी कुठेतरी शासनाच्या दरबारी आपण आवाज उठवला पाहिजे व शासनाच्या चाललेल्या अधिवेशनामध्ये विद्यमान सरकारने याच्यावर कुठेतरी निर्णय घेऊन या दूध उत्पादक शेतकऱ्यांना कुठेतरी एक तोलाचं चांगलं सहकार्य केलं पाहिजे. मागील काळामध्ये 2 महिने 5 रुपये अनुदानाची सबसिडी जाहीर केली, परंतु त्या सबसिडीमध्ये खूप निकष लागली. निकष लागल्यामुळं परिणामी 30% लोकांनाच याचं अनुदान मिळू शकलं. परंतु हे काम करीत असताना दूध व्यावसायिकांना पण यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अडचणी आल्या व दूध व्यावसायिकांना शेतकऱ्यांच्या दूध उत्पादकांचा रोषाला सामोरे जावं लागले. म्हणून या सर्व परिस्थितीवर मात करून दूध उत्पादक शेतकऱ्याला किमान 40 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि हा भाव मिळवायचा असेल तर येत्या 2 जुलैला सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांनी वावी येथे महात्मा ज्योतिबा फुले सभागृहामध्ये सायंकाळी ठीक 4 वाजता शेतकरी स्वाभिमान संघटनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय राजूभाऊ शेट्टी यांच्या मार्गदर्शनानुसार सर्वांनी एकत्रित येऊन कुठंतरी एकत्र येऊन दूध परिषद भरून सर्वांनी एकत्र येऊन हा आवाज उठवला पाहिजे. यासाठी मी तमाम तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो की सर्वांनी या दिवशी एकत्रित यायचंय आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी व सेंटर चालकांसाठी हा आवाज उठून कुठंतरी दूध उत्पादकांना न्याय मिळवून दिला पाहिजे. एवढंच सर्वांना मी या निमित्ताने आभार करतो.
चलो वावी, चलो वावी, चलो वावी. स्वाभिमानी शेतकरी संघटना सिन्नर आणि सिन्नर तालुका दूध व्यावसायिक संघटना आयोजित भव्य दूध परिषद आणि शेतकरी मेळावा.
मंगळवार दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 4 वाजता तालुक्यातील वावी येथील क्रांतीसूर्य महात्मा फुले सभागृह येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी आणि प्रदेशाध्यक्ष संदीप भाऊ जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मार्गदर्शनाखाली भव्य दूध परिषद आणि शेतकरी मेळावा संपन्न होणार असून तालुकावासीय आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विविध मागण्यांना पाठिंबा द्यावा असं आवाहन करण्यात येत आहे. चलो वावी, चलो वावी, चलो वावी.